आज आपण चिनी भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल कसे बोलायचे ते शिकणार आहोत. माझा मित्र चिनी भाषेत 我的朋友 असे म्हणतात. 他的朋友是很帅. त्याचा मित्र खूप हुशार आहे. आता आपण माझी मैत्रीण कसे म्हणायचे ते पाहूया. ते म्हणजे 我的女朋友, 我的女朋友很漂亮. माझी मैत्रीण खूप सुंदर आहे. पुढे माझे कुटुंबसाठी 我的家庭 हा शब्द वापरला जातो. 我的家庭很大. माझे कुटुंब खूप मोठे आहे. कुटुंबातील सदस्यांना चिनी भाषेत 家庭成员 म्हणतात. 你的家庭成员有几. तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत? आणि शेवटी जवळचा मित्रसाठी 好朋友 हा शब्द वापरतात. 他是我的好朋友, तो माझा जवळचा मित्र आहे. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलण्याचे काही महत्त्वाचे शब्द आणि वाक्ये शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही नवीन गोष्टी शिकू.